The Daily Update News.
आज दिनांक 4 ऑगस्ट रोजी नवी दिल्ली येथे केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री माननीय श्री किंजरापू राममोहन नायडू यांची भेट घेतली आहे. या भेटीदरम्यान मतदारसंघातील दीर्घकालीन प्रलंबित असलेल्या नागरी हवाई सेवा संदर्भातील दोन अत्यंत महत्त्वाच्या मागण्यांचं निवेदन त्यांना सुपूर्द करण्यात आले. यावेळी यवतमाळ येथे असणाऱ्या जवाहरलाल दर्डा विमानतळ येथील धावपट्टीचं काम तातडीने पूर्ण करून तेथून नियमित विमानसेवा सुरू करण्याची विनंती केली. यवतमाळ जिल्ह्याच्या 100 किलोमीटर परिसरात कोणतेही कार्यरत विमानतळ नसल्यामुळे येथून सुरू होणाऱ्या विमानसेवेचा नागरिक, व्यावसायिक, विद्यार्थी व पर्यटक यांना मोठ्या प्रमाणावर लाभ होईल. तसेच यवतमाळजवळील टिपेश्वर व्याघ्र प्रकल्पाला हवाई सेवा उपलब्ध झाल्यास राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पर्यटनाला मोठी चालना मिळेल. विमानतळ कार्यरत झाल्यानंतर येथून केंद्र सरकारच्या उड्डाण योजनेतून मुंबई, पुणे, दिल्ली, बंगळुरू, हैदराबादसाठी विमान सेवा सुरू कराव्यात अशी मागणी देखील केली आहे. वाशिम जिल्हा हा आकांक्षित जिल्हा असून आजतागायत येथे एकही नागरी विमानतळ नाही, ही बाब खेदजनक आहे. जिल्ह्याच्या भौगोलिक, सामाजिक व आर्थिक गरजांचा विचार करता वाशिममध्ये स्वतंत्र नागरी विमानतळाची उभारणी अत्यावश्यक आहे, अशी मागणी मंत्री महोदयांकडे करण्यात आली. या दोनही जिल्ह्यांमध्ये विमानसेवा उपलब्ध झाल्यास गुंतवणूक, औद्योगिक विकास, आरोग्य सेवा आणि रोजगाराच्या संधी मोठ्या प्रमाणावर वाढतील असा विश्वास या माध्यमातून व्यक्त करण्यात आला. प्रतिनिधी साजिद शेख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.